नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज चिवला स्कूलचा बूट आणायला म्हणून गेले होते. हे ओळखीचंच दुकान आहे आमच्या आणि प्रत्येक वेळेस आम्ही ज्यावेळेस आम्हाला चप्पल किंवा बूट काही घ्यायचं असेल त्यावेळेस आम्ही याच दुकानात जातो. त्यामुळे बघा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद किती दिसतोय. तिला ह्यावेळेस आम्ही ज्यावेळेस फिरायला गेलो होतो ट्रे ट्रेकिंगला त्यावेळेस तिला ट्रेकिंगचा बूट घेतला होता आणि तो बूट आता तिला फिट होत होता म्हणून तिला स्कूलचा बूट आणायला गेलो होतो. शाळेत पण सांगितलं होतं की ब्लॅक कलरचा बूट घ्या तिला शाळेचा म्हणून. तुझा तो ट्रेकिंगचा होता तो व्हाईट कलरचा होता, परंतु तो पण तिला घालता येणार नाही म्हणून आम्ही तोच वापरत होतो तिला आणि तो आता फिट होत होता म्हणून तिला आज स्कूलचा बूट घेतला, खूप खुश होती. त्यानंतर श्रीला हे आणायचे होते, नाईट पॅन्ट आणायचे, त्यामुळे आकाश क्लॉथ सेंटरमध्ये गेले. ते माझ्या दिराचंच दुकान आहे, तिथे जाऊन त्याला दोन नाईट पॅन्टी आणि एक टी शर्ट आणला. टी शर्ट घेणार नव्हते परंतु त्याच्याबरोबर घेतला, लाल कलरचा त्याला आवडत होता म्हणून आणि आत्यानी फोर्स केला त्याच्यामुळं त्याला लाल कलरचा तो टी शर्ट घेतला. दोन नाईट पॅन्ट घेतली, एक काळ्या रंगाची होती आणि दुसरी नेव्ही ब्लू म्हणजे डार्क कलर होता त्याचा. त्याला दोन्ही कलर आवडले होते आणि लाल कलर तर त्याचा फेवरेटच आहे, त्याच्यामुळे त्यात काही विषय नव्हता. त्याला किती एखाद्या पाच ते चार ते पाच लाल कलरचे टी शर्ट आहेत पण तो लालच कलर घेतो. जशी त्याची आवड म्हणून मी त्याला पण जास्त फोर्स करत नाही, घे त्याला तो घेऊ दिला. आणि नाईट पॅन्टची जी काही क्वालिटी ती खूप छान होती. आमच्या लहान म्हणजे मुलाची माझ्या तरी सगळे कपडे मी तिथूनच आणते आणि खूप दिवस टिकतात, खूप छान क्वालिटी असते कपड्याची. मेन पेठेमध्येच म्हणजे जिथं आम्ही राहतो ना तिथेच त्याचं दुकान आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाण्याचं जास्त लाँग डिस्टन्स नाही, त्याच्यामुळे मुलांना मी तिथूनच कपडे घेते. आणि आपलं घर घरचं दुकान असल्यासारखं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये आणि नवीन गिरायकालाही तो कमी रेटमध्येच देतो, खूप कमी प्राईसमध्ये व्यवस्थित जमवून लावतो आणि कपडेही खूप क्वालिटी चांगली असते, त्याच्यामुळे मी तिथेच कपडे घेते. माझ्या मुलांची माझे स्वतःचे कपडे तिथेच असतात. क्वचितच कधीतरी आम्ही प्रसंग आला तरच बाहेरून आणतो, नाहीतर तिथूनच आमचे सगळे कपडे आम्ही घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीला खूप आवडले कपडे. त्यानंतर आज गुरुपुष्य योग असल्यामुळे सोनाराच्या दुकानात गेले आणि सईलाजीमध्ये चांदीची साखळी घेतली होती मी चंदूकाका सराफमधून. त्या साखळीवरती तिला कानातलं जे आहे ते कानाला अटॅच म्हणजे कानाला चिटकून असले असलेलं मिळालं होतं आणि ती पाठीमागं पूर्ण लावली तिला काय होतं तर तिथे जखम होते, त्याच्यामुळे तिला कानातल्या रिंगा घ्यायच्याच होत्या, तिथेच घेणार होते. परंतु त्यावेळेस माझ्याकडे कार्डवरचे जेवढे कॅश लिमिट होतं ते कॅश लिमिट माझं पूर्ण झालं, त्याच्यामुळे मी तिथे घेतले नाही तिला. आणि मग हे गावातच घ्यायचं असं ठरवलं मी. आणि आज योग पण चांगला होता म्हणून म्हटलं घेऊन टाकूया. बऱ्याच बघितले पण तिला जे आवडलं ते घेतलं. आणि त्याचं वेट बघा दोन सातशे साठ ग्रॅम होतं आणि तिला जे गळ्यातली साखळी होती त्याला अगदी सूट होईल असंच ते कानातलं होतं. तिलाही खूप आवडलं आणि मलाही आवडलं होतं. आणि हल्ली काय होतं ते आपल्या मुलांना जे आवडते ते घेण्यामध्येच आपल्याला समाधान वाटतं. आपल्याला काय घ्यावं असं अशी आता इच्छाच राहिलेली नाही. आपली मुलं खुश दिसले की आपल्यालाही खुश व्हायला होतं. म्हणजे आता आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लेकरांचं आनंदी राहणं हे महत्त्वाचं आहे. आज बाजार असल्यामुळे बाजारही आणला होता आणि बाजार निवडत बसले होते. माझा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आजच आपण थांबूया.